सुटला. अहिल्यादेवी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा सुटला. आठ गाड्यांमध्ये लढत चालवले. कोण होतो एक नंबरचा मानकरी? आड्याल वादळ आणि पिस्तूल, पड्याल चिमण्या आणि साई. शेवटच्या क्षणाला बाजी मारली की काय? लढत झाली. पड्याल होता मथुर, आड्याल होता चिमण्या साई, त्याच्या आड्याल वादळ आणि पिस्तूल. सगळ्यांनी काटा लढत झाली. डोळ्यानं बघितलं आणि सगळ्यांनी पाहिलं. परत एकदा बावकल वाईला या ठिकाणी जोड, बेलमाचीला जोड एकत्र आला होता. परत एकदा इतिहास झाला की काय?